हो, दोघं एक्सप्रेस निघालेले आहेत सर घटनास्थळावरनं.
अगदी राजेंद्रजी, इकडचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच, तुम्ही तिथेच थांबा आणि जे जे घडतंय ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. Jalgaon च्या या दुर्घटनेमध्ये आपण बघतोय की 10 ते 11 जणांचा मृत्यू झाला असं देखील कळतंय. तितक्या जे मृतदेह होते ते तातडीनं आम्ही Jalgaon आणि पाचोऱ्यामध्ये पाठवलेत असं पालकमंत्री गिरीश महाजन यांनी देखील सांगितलेलं आहे. तर काही लोक जखमी होते, त्यांच्यावर सध्या पाचोऱ्यामध्ये उपचार सुरू आहेत. खासगी आणि सरकारी रुग्णालय देखील अलर्ट मोडवर आहेत असं यावेळेस गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे. Jalgaon च्या दुर्घटनेमध्ये काही प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना, अंगावर काटा आणणारी अशी ही घटना आपण बघतोय. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली, ब्रेक इथं दाबण्यात आला होता आणि त्यामुळे ठिणग्या आगीच्या उडाल्या आणि आग लागली असं प्रवाशांना वाटलं. त्यानंतर ही या पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी Railway रुळावर उतरले आणि त्याच क्षणाला या ठिकाणी बंगळुरू एक्सप्रेस येत होती आणि त्याच बंगळुरू एक्सप्रेसनं या ट्रॅकवर उतरलेल्या प्रवाशांना उडवलेला आहे, ज्यामध्ये 10 ते 11 प्रवाशांचा मृत्यू झाला असं देखील आता गिरीश महाजन जे तिकडचे मंत्री आहेत त्यांनी देखील सांगितलं होतं आणि गुलाबराव पाटील यांनी देखील या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आणि घटनास्थळी सध्या गिरीश महाजन देखील पोहोचले आहेत. त्यांनी या ठिकाणी जे जखमी प्रवासी होते त्यांना तातडीनं रुग्णालयांमध्ये दाखल करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. अँब्युलन्स घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि अद्याप या ठिकाणी आपण बघतोय की 11 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. Jalgaon Railway दुर्घटनेमध्ये 11 जणांचा मृत्यू झाला आहे तर 40हून अधिक जखमी आहेत. आणि Railway अपघाताचा हा एक नवा व्हिडिओ देखील आपण बघतोय. Jalgaon दुर्घटनेमध्ये 11 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. एक महत्त्वाची अपडेट या अपघात प्रसंगी समोर आलेली आहे. Jalgaon मध्ये परधाडे Railway स्थानकाजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. Railway टर्निंग पॉईंट असल्यामुळे समोरून येणाऱ्या एक्सप्रेसला इथं प्रवासी Railway रुळावर उतरलेले आहेत का हे दिसले नसावे असं देखील गुलाबराव पाटील यांनी Saam टीव्हीशी बोलताना सांगितलं होतं. आणि त्यानंतर आपण बघतोय आता वैद्यकीय सेवा इथं, वैद्यकीय मदत जी आहे ती इथं तातडीनं अलर्ट मोडवर इथं आणण्यात आली आणि या सगळ्या प्रवाशांना तातडीनं आता जे जखमी होते त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. खासगी तसंच सरकारी रुग्णालय जे आहेत त्या रुग्णालयांमध्ये या सर्व जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहेत असं गिरीश महाजनांनी सांगितलंय. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दुपारच्या सुमारास हा अपघात झाला आणि त्यानंतर तातडीने इथं मदत पोहोचवण्यात आली असं देखील आता कळतंय. या दुर्घटनेमध्ये 11 प्रवाशांचा मात्र मृत्यू झालेला आहे. आग लागली अशी अफवा या रेल्वेमध्ये पसरली होती, पुष्पक एक्सप्रेसमध्ये पसरली होती. तर ही दृश्य आपण बघतोय. घटनास्थळी यावेळेस तातडीनं गिरीश महाजन देखील पोहोचले होते. त्यांनी या संपूर्ण मदत कशा पद्धतीने इथं राबवली जाते त्याचा आढावा घेतला, सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. घटनास्थळी गिरीश महाजन तातडीनं दाखल झाल्यानंतरची दृश्य यावेळेस समोर आलेली आहेत. ते प्रशासनाला सूचना देखील देत होते. फोनवरून त्यांनी या सगळ्या घटनेसंदर्भात सूचना देखील दिलेल्या आहेत. वैद्यकीय सेवेला देखील अलर्ट करण्याच्या सूचना गिरीश महाजनांनी दिल्या होत्या. त्यावेळेस ही थेट दृश्य आपण बघतोय. Jalgaon मध्ये परधाडे Railway स्थानकाजवळ जो अपघात झाला ज्यामध्ये 11 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि Jalgaon मध्ये आपण बघतोय की गिरीश महाजन घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी Jalgaon ला काही मृतदेह पाठवण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. तर जखमी प्रवाशांवर तिकडच्याच स्थानिक रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असल्याची ही माहिती दिलेली आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी, पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारलेल्या होत्या, आगीची अफवा पसरली होती, ब्रेक दाबल्यामुळे आगीच्या ठिणग्या निघाल्या आणि प्रवाशांना आग लागली असं वाटलं आणि त्यानंतर प्रवाशांनी Railway ट्रॅकवर उड्या मारल्या आणि त्याच वेळेस समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं या सगळ्या प्रवाशांना चिरडलेलं आहे, ज्यामध्ये आपण बघतोय 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. गिरीश महाजन घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि गिरीश महाजन यांनी फोनवरून तसंच तिथं प्रत्यक्ष जाऊन प्रशासकीय यंत्रणेला सूचना देत या सगळ्या जखमींवर तातडीनं उपचार करावे, त्यांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी म्हणून गिरीश महाजन इथं पोहोचलेले आहेत आणि इथं ॲम्ब्युलन्स तातडीनं दाखल करण्यात आल्या होत्या आणि या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून या सगळ्या जखमींना रुग्णालयांमध्ये नेण्यात आलेलं आहे. काही वेळापूर्वीच आम्ही गिरीश महाजनांशी बातचीत केली, त्यावेळेस त्यांनी इथं जखमी आता सध्या कोणी नाही असं म्हटलं होतं. तसंच Railway ची जी सेवा आहे ती मात्र पूर्ववत झाली असं देखील गिरीश महाजन यांनी सांगितलं होतं. Jalgaon च्या दुर्घटनेमध्ये 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. परधाडे Railway स्थानकाजवळची ही दुर्घटना.
या ज़्यादा से ज़्यादा चलाना.
अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय. परधाडे Railway स्थानकाजवळ आपण बघतोय पुष्पक एक्सप्रेसमधून 11 प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. पुष्पक एक्सप्रेसमधून Railway रुळावर उतरलेले प्रवासी जीव वाचवण्यासाठी जे Railway रुळावर प्रवासी उतरले त्यांचाच मात्र या अपघातामध्ये, या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. ही रुग्णालयातली देखील दृश्य आता समोर येऊ लागलेली आहेत. अनेक प्रवासी इथं जखमी आहेत. वैद्यकीय सेवा पूर्णपणे अलर्ट मोडवर आहेत. या सर्व प्रवाशांवर तातडीने उपचार करण्यात आलेले आहेत. काही प्रवासी मृत्युमुखी पडलेत आणि त्यांचे मृतदेह Jalgaon च्या दिशेने पाठवण्यात आलेले आहेत. तर जे जखमी प्रवासी आहेत त्यांना इथे जिल्हा रुग्णालय जे आहे त्या रुग्णालयामध्ये तसंच खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि तातडीनं उपचार सुरू झालेले आहेत. परधाडे Railway स्थानकाजवळ ही दुर्घटना घडली, ज्यामध्ये आपण बघतोय 11 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला.
दुर्घटनेत आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झाल्याचं पाहायला मिळत आहे. परधाडे Railway स्थानकाजवळ ही दुर्घटना घडली आहे. आताची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TV पाहतोय. गिरीश महाजन यांनी तातडीनं घटनास्थळ गाठलेलं आहे आणि घटनास्थळावरून आता ते आढावा घेत आहेत. दुसरीकडे Jalgaon रुग्णालयातील दृश्य देखील आता Saam टीव्हीच्या हाती लागली आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam TV. Jalgaon दुर्घटनेत आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालाय. परधाडे Railway स्थानकाजवळ ही दुर्घटना घडली आहे. गिरीश महाजन यांनी या संपूर्ण दुर्घटनेचा आढावा घेतल्याचं पाहायला मिळतं. अत्यंत दुःखद, अत्यंत धक्कादायक अशी ही घटना Jalgaon त घडलेली आहे. Jalgaon च्या जवळ परधाडे स्टेशन आहे, Railway स्टेशन, तिथे ही दुर्घटना घडल्याचं पाहायला मिळतंय. पुष्पक एक्सप्रेसमध्ये ब्रेक दाबला गेला आणि त्यातनं ठिणग्या निघाल्या आणि तीच आग समजून लोकांनी Railway तनं उड्या मारल्या. समोरच्या ट्रॅकवरनं येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसच्या खाली हे प्रवासी सापडले आणि त्यांचा त्यात मृत्यू झाला. अत्यंत दुर्दैवी अशी घटना Jalgaon त घडली आहे. गिरीश महाजन या संपूर्ण परिस्थितीचा सध्या आढावा घेत आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TV वर आहेत आणि जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. मृतांचा आकडा सध्या 11 वर पोहोचला आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत अनेक जण जखमी झाल्याचं पाहायला मिळालंय. Jalgaon दुर्घटनेत आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालाय. मंत्री गिरीश महाजन सध्या घटनास्थळी रवाना झाले. अत्यंत दुःखद अशी दुर्दैवी ही घटना Jalgaon परधाडे परिसरामध्ये घडली, Railway स्टेशन जवळ घडली. संध्याकाळच्या सुमारास ही दुर्घटना घडल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता शोधमोहीम सुरू आहे. आणखी काही प्रवासी तिथं जखमी आहेत का याचा तपास केला जातोय. जखमींवरती रुग्णालयात उपचार केले जात आहेत. गिरीश महाजनही घटनास्थळी पोहोचले आहेत. सगळ्यात आधी Saam TV नं ही बातमी तुमच्या समोर आणली आहे.
गाडी लक्षात नाही आली, समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडचे लोक होते ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतंय की जवळपास त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले, इकडच्या साईडचे लोक होते ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतंय की जवळपास 11 लोक दगावलेली आहेत. 10 लोकांना म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ॲडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
ताई, गाडी कुठली होती?
पुष्पक होती आणि दुसरी जी होती ती के के होती.
आणि त्यांच्या जे
आता जखमींची संख्या काही कळाली ताई?
जखमीची संख्या जवळपास 10च्या आसपास आहे आणि 11 लोक गेलेले असं आता प्रथम दर्शनी दिसतंय.
11 लोक गेले कळवलंय का मॅडम?
अजून कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओळख पटलेली नाहीये.
ओळख पटली का?
नाही का?
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Thank you.
Smita Wagh यांनी माहिती दिलेली आहे आताच आणि आपण पाहतोय की अजूनही मृतांची ओळख, जखमींची नावं समोर आलेली नाहीत. मात्र काय नेमकं घडलं याचा घटनाक्रम त्यांनी स्पष्ट केलाय. Pushpak Express होती आणि त्यात ब्रेक दाबल्यानं ठिणग्या उडाल्या आणि त्यामुळेच आग लागल्यासारखं वाटलं प्रवाशांना आणि त्यांनी तातडीनं जीव वाचवण्यासाठी खरं तर ही घेतलेली उडी ही अखेरची उडी ठरली. त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याचं पाहायला मिळतंय. भीषण असा अपघात हा झाल्याचं पाहायला मिळतंय.